अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.
श्री रुक्मिणी विद्यापीठ पंढरपूर संचलित श्री माताजी निर्मलादेवी प्राथमिक उच्च प्राथमिक विद्या मंदिर पंढरपूर येथे शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी योद्धा गुरुकुल फाउंडेशनतर्फे योगेश भोसले सर व पृथ्वीजीत कांबळे सर यांनी मुलांना व मुलींना स्वसंरक्षण कसे करावे याबद्दल प्रात्यक्षिक करून दाखवले. आज सर्वांना आपल्या स्वतःच्या संरक्षणाची गरज आहे. जीवनात कोणताही वाईट प्रसंग आला तरी धाडसाने सामोरे जाऊन लढणे गरजेचे आहे. माणसाचं मन आणि मनगट बलशाली असल्यास कोणत्याही प्रसंगाचा सामना करू शकतो, असे श्री योगेश भोसले सर म्हणाले. आजच्या सरावात इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणाचे धडे देण्यात आले आणि सरावामध्ये सातवीच्या वर्गातील मुलींनी सहभाग घेतला. मुख्याध्यापक श्री संतोष कवडे सर म्हणाले, आज आपण घेतलेल्या प्रशिक्षणाचा मित्रांसोबत शाळेत किंवा खेळात वापर करू नका. गरज असल्यावर कठीण प्रसंगी याचा वापर करावा. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Bhosale sir, Mujawar sir, Agawane sir, Tapre sir, Sau Khadtare madam, Sau Gawade madam यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार महेश भोसले सर यांनी मानले.
तर याला दोन तीन प्रकारे तुम्ही अटॅक करू शकता. आता सिंगल फिस्ट तर तुम्हाला जमणार नाही, त्याला खूप पॉवर लागते. इथं फिंगर लॉक करून मोडायला, इथं मोडायला किती ताकद असेल तुमची, तो वीक होतो. पण सिंपल आहे, तुम्हाला थोडीशी जागा आहे तर हा एल्बो स्ट्राईक तुम्ही इथं देऊ शकता, त्याच्या कानावर मारायचा. एक लक्षात ठेवा, समोरच्याची किती ताकद असू द्या, त्याचे वीक पॉईंटमध्ये डोळे, नाक आणि कान सगळ्यात वीक असतात. समोरच्यानं तुम्हाला एकदम दोन्ही हातानं पकडलं आणि तुम्ही दोन्ही हातानं त्याच्या कानावर जरी असा जोरात मारला तर तुम्हाला तो पकडल्याला सोडून देईल. लक्ष द्या रे बाळांनो, तुम्हाला समोरच्यानं कितीही ताकदीनं पकडू द्या, सगळ्यात त्याचे वीक पॉईंट असतात त्याचे डोळे, नाक आणि कान सगळ्यात जास्त सेन्सिटिव्ह प्रकार असतात. समोरच्यानं तुम्हाला एकदम पकडलंय, ठीक आहे, आणि हे सुटत नाही, कॉलर सुटतच नाहीये. तुम्हाला जर चान्स मिळाला इथे, तुम्ही नॉर्मली काय करा, तुमचे दोन्ही हात कानावर मारून बघा असे जरा दोन्ही साईडला एकदम, काय होतंय, जाणवतंय ना इम्पॅक्ट? असं जोरात मारला तर काय होईल? स्ट्राईक. नका मारू जास्त.
हा, हळू.
हा, तर इकडून पकडला बघा, इकडे पाठीमागून पकडलाय आणि तुमचे हात वरती रिकामे आहेत, तर तुम्ही तुमचा एल्बो कोपरा त्याच्या कानावर मारायचा जोरात.
बघा.
हा स्ट्राईक आणि इथं टर्निंग लॉक होतोय. ओके, जर तुम्हाला तो हलू देत नाही, इकडे वळायला चान्स नाही, तर काय करा, थोडासा बोजा त्याच्या अंगावर टाकून वाकायचं खाली, दोन्ही पायामध्ये एक पाय वळायचा, अंगावर टाकायचा, तो मागं पडतो. लक्षात येतंय? समजतंय? पण आता वरून धरला तर काय करणार? हातावर पुढं. आता काय पकडणार? लक्ष द्या. आता हा जवळ आला माझ्या, तर काय करायचं? एक साईडला हळू त्या मागे पाय टाकायचा आणि इथून त्याला मागे पकड करायचा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.